श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा, जेणेकरून आधीच्या व्हिडिओंचे सबस्क्रिप्शन केल्याप्रमाणेच बेल आयकॉनवरील बटन दाबल्यानंतर आधीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याकडे येईल, नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याकडे येईल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. आता या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत कन्या लग्नाविषयी. मागील भागामध्ये आपण सिंह लग्नाच्या जातकांना शुक्राचे भ्रमण बदलल्यानंतर काय फळ मिळणार आहे ते पाहिले. आता कन्या लग्नाविषयी माहिती घेणार आहोत की एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी शुक्र ग्रह बदलल्यानंतर कन्या लग्नाच्या जातकांना त्याचे काय फायदे मिळतील. ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये सहा हा आकडा लिहिलेला आहे, सहा आकडा, अथवा चंद्र जिथे बसला आहे पत्रिकेत तिथे सहा आकडा लिहिला आहे, म्हणजे सहावी राशी आहे, म्हणजेच कन्या लग्न आहे अथवा कन्या राशी आहे, त्यांच्या पत्रिकेमध्ये शुक्राचे भ्रमण हे भाग्यातून जाणार आहे. भाग्येश भाग्यातून हा महाभाग्य योग आहे. तसेच तो धनेशून तिथे आहे, म्हणजे कुटुंबामध्ये धनाचे आगमन होणार, कुटुंबाबरोबर धार्मिक यात्रा होणार, कारण गुरुसारखा धार्मिक ग्रह तिथे आहे. कुटुंबाबरोबर एखादं धर्मकार्य होणार आणि कुटुंबामध्ये धनाचे आगमन वाढणार. तसेच सप्तमेश नवम स्थानामध्ये आहे, म्हणजे पत्नीमुळे जे कन्या लग्नाचे जातक विवाहित आहेत त्यांच्या पत्नीला अथवा जर पुरुष असेल तर पत्नीला आणि स्त्री असेल तर पतीला नोकरीमध्ये अथवा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये पदोन्नती मिळा पदोन्नती मिळाल्यामुळे भाग्योदय होणार आहे. म्हणजेच ज्या कन्या लग्नाचे जातक विवाह झालेला आहे त्यांना भाग्योदयाच्या घटना अधिक घडताना दिसून येतील. नवमेश नवमातून आहे म्हणजे तीर्थयात्रा घडतील, तीर्थयात्रेतून त्या ठिकाणी लाभ होतील. तसेच शुक्र नवमेश आहे, पंचमाचा पंचमेश आहे, म्हणजे कन्या लग्नाच्या जातकांना संततीविषयी उत्तम बातमी मिळताना दिसून येईल, संतती प्राप्त होताना दिसून येतील आणि धनाचे आगमन वाढताना दिसून येईल. कन्या लग्नाचे जे जातक शैक्षणिक क्षेत्रात आहेत, कन्सल्टिंगमध्ये आहेत, कोचिंग क्लासेसमध्ये आहेत, अशा सगळ्या जातकांना त्यांच्या या क्षेत्रामध्ये व्यावसायिक दृष्टिकोनातून विस्तार होताना दिसून येईल, वाढ होताना दिसून येईल, प्रतिष्ठा, पद, सन्मान आणि धन प्राप्त होताना दिसून येईल. जे कन्याचे कन्या लग्नाचे जातक सी ए आहेत, सी एस आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, त्यांना नवीन नवीन एन्क्वायरी येताना दिसून येतील अथवा एखादी गुप्त एन्क्वायरी येईल आणि त्यातून धनाचे आगमन वाढताना दिसून येईल आणि नावलौकिक प्राप्त होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.